असं मस्त आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही हे वजन कमी करण्यासाठी सुद्धा याचा उपयोग करू शकता. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम राहतं. या सूपमुळं आपल्याला भरपूर सारे एनर्जी भेटते. तुम्ही सुद्धा करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवणार आहोत भरपूर कॅल्शियमयुक्त शेवग्याच्या शेंगाचं सूप. तर त्यासाठी मी दोन शेंगा अशा बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि शेंगा आपल्याला थोड्याशा अशा जाडसरच घ्यायच्या आहेत, म्हणजे याचा गर भरपूर निघतो आपल्याला. एक छोटा कांदा घेतलेला आहे जाडसर कापून, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे असं जाड कापून, एक हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे मी, आणि इथं मी एक चमचा मसुरीची डाळ घेतलेली आहे. दहा मिनिट मी भिजू घातली होती स्वच्छ धुवून. हे डाळ आपल्या शरीराला खूप पौष्टिक राहते आणि यांना थोडासा दाटसरपणासुद्धा येतो आपल्या सूपला. तुम्ही या ठिकाणी मुगाचीसुद्धा डाळ घालू शकता. तर आता आपल्याला सर्व हे एका कुकरमध्ये घालायचं आहे. मी ते कुकर घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे शेवग्याच्या शेंगा, मिरची, आलं, कांदा, टोमॅटो, आता ही भिजवून घेतलेली डाळ घालायची आपल्याला. आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. आता याला झाकण लावून आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या शेंगा व्यवस्थित अशा शिजल्या जातात. इथे मी कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघूया आता आपल्या शेंगा अशा व्यवस्थित शिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. टोमॅटो शेंगा अशा सॉफ्ट झालेल्या आहेत. आता मी इथे एक पुरण गाळायची चाळणी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला हे शेंगा काढून घ्यायच्या आहेत. याला थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे एका चमच्यानं व्यवस्थित हे शेंगा, टोमॅटो आणि कांदा आपल्याला व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचा आहे. सुरुवातीला गरम आहे तोपर्यंत आपल्याला चमच्यानंच व्यवस्थित हे मॅश करायचं आहे. आपल्याला व्यवस्थित याचा गर काढून घ्यायचा आहे. आता थोडंसं थंड झालेलं आहे, तर आता आपल्याला हाताने व्यवस्थित हे चुरून याचा गर काढून घ्यायचा आहे.
व्यवस्थित गर काढायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे आपला चोथावरती राहिलेला आहे. सगळा गर यामधला आपण काढून घेतलेला आहे. आता आपलं व्यवस्थित सूप तयार झालेलं आहे. आपल्याला हातात चोथा काढून घ्यायचा आहे. असा मस्त आपला पल निघालेला आहे शेवगाच्या शेंगाचा, असं मस्त झालेला आहे. तर आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता हे शेवग्याच्या शेंगाचा गर काढून घेतलेला आपण हे गॅसवर ठेवलेला आहे. यामध्ये एकूण मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आपल्याला यामध्ये. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पावडर घालायची आपल्याला. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट हे सूप शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दुसरं काही घालायचं नाही. आपल्याला सगळ्यात शेवटी एक चमचाभर साजूक तूप घालायचं आहे किंवा तुम्ही बटरसुद्धा घालू शकता. आता आपल्याला हे दोन ते तीन मिनिट उकळी काढून घ्यायचं आहे, ह्याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्या सूपला. दोन ते तीन मिनिट मी हे सूप उकळून घेतलेलं आहे. असं मस्त झालेलं आहे आपलं सूप. खूप पातळही नाही आणि खूप दाटसरही नाही, असं मस्त झालेलं आहे. तर आता यामध्ये घालायचं आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुम्ही या जागी बटरसुद्धा घालू शकता. परत एकदा आपण याला हलवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, थोडीशीच घालायची आपल्याला, जास्त नाही घालायची कोथिंबीर. असं मस्त शेवग्याच्या शेंगाचं सूप आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही एक वर्षाच्या बाळाला सुद्धा तुम्ही हे सूप देऊ शकता. यामध्ये फक्त मिरची पावडर आणि मिरेपूड न घालता तुम्ही एक वर्षाच्या बाळाला हे सूप देऊ शकता. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम राहतं आणि हाडंसुद्धा आपले बळकट होतात ह्या सूपनं शेवग्याच्या शेंगाच्या. मस्त झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला खाली काढून घेऊया. आता आपण शेवग्याच्या शेंगाचं सूप सर्व करून घेऊया. यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम राहतं. तुम्ही हे वेट लॉससाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता. मस्त झालेलं आहे आपलं सूप.
गरमागरम आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप तयार झालेलं आहे. प्यायला खूप टेस्टी लागतं आणि याचे खूप सारे आपल्या शरीराला फायदे आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.